आमच्याकडे जेव्हा पेशंट येतात ना, तेव्हा आम्हाला पथ्य द्यावं लागतं की काय खायचं, काय नाही, कोणते पदार्थ त्या मनुष्यासाठी किंवा त्या व्यक्तीसाठी चांगले आहेत, हे सगळं आम्हाला डिटेलमध्ये द्यावं लागतं. परंतु कॉमनली म्हणजे सामान्यपणे कोणत्या गोष्टी आपल्याला चालू शकतात? आपण पाहतो की आपल्याला सांगितलं जातं की गहू खाऊ नका अजिबात, तांदूळ खाऊ नका अजिबात, या सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात. वाईट गोष्टी, मीठ आहे, साखर आहे, मैदा आहे, हे शरीरासाठी विषारी असतं, हे पण आपल्या मनावर बिंबवलेलं असतं. परंतु गहू जर खायचा झाला तर तो आपण खाऊ शकतो, परंतु काही नियम पाळले तर. तसंच तांदूळ आपण खाऊ शकतो. हे खायचं नाही याचं कारण ते सांगतात की याचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर डायबिटीस होण्याची शक्यता निर्माण होते आणि या जोडीला त्याच्यामध्ये फायबर्स कमी असतात, म्हणून गहू आणि तांदूळ शक्यतो खाऊ नका. परंतु जर तुम्ही खपली गहू खाल्ला तर तुम्हाला हा त्रास होण्याची शक्यता ही सुतरामसुद्धा राहणार नाही. याचं कारण असं की खपली गहू हा 5000 वर्षापूर्वीपासून अस्तित्वात आहे, ते ओरिजिनल वाण आहे. आता ते अँसेस्टर म्हणतो किंवा पूर्वज आहे आत्ताच्या गव्हाचा, त्याच्यापासून अनेक गव्हाच्या जाती निर्माण झाल्या, परंतु त्या मोठ्या आणि त्याच्यातला गाभा जास्त होत गेला, त्याची साल कमी होत गेली आणि खपली गहू हा लांबडा असतो, त्याच्यामध्ये कमीत कमी प्रमाणात गाभा असतो, त्याच्यामुळे त्याच्यामधलं फायबरचं प्रमाण जास्त असतं आणि त्याच्यामुळे तुमच्या शरीरामध्ये ग्लायसेमिक इंडेक्स हा जो आहे तो कमी राहतो आणि डायबिटीस होण्याची शक्यता पण कमी होते. त्यासाठी दररोजच्या जेवणामध्ये जर खपली गहू, खपली गव्हाच्या चपात्या, खपली गव्हाची खीर अशा गोष्टी जर ठेवल्या तर नक्कीच या गव्हाचा चांगला फायदा होऊ शकेल. आयुर्वेदामध्ये हा गोधूम म्हणजे गहू हा संधानीय म्हणून सांगितलेला आहे. संधानीय म्हणजे काय, जोडून ठेवतो एकमेकांना. म्हणजे आपल्या शरीरामध्ये जेवढे कण आहे, आपलं शरीर पार्टिकलचं बनलेलं आहे, सेलचं बनलेलं आहे, यांना एकमेकांना जोडून ठेवण्याचं काम हा गहू करतो. यासाठी खपली गहू जेवणात असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. मी त्याला सुपरफूड असं म्हणतो. हा जर खपली गहू नेहमी जेवणामध्ये ठेवला तर आयुर्वेदामध्ये जेवढे जेवढे फायदे म्हणून सांगितलेले आहेत, हाडांची झीज होत नाही, तुमच्या शरीरामध्ये कनेक्टिव्ह टिश्यू असते, त्या कनेक्टिव्ह टिश्यूला कनेक्टेड ठेवण्याचं काम हा गहू करतो. तुमच्या शरीरामधल्या प्रत्येक अणुरेणूला जोडून ठेवण्याचं काम हा खपली गहू करतो. यासाठी गहू खायचा झाला तर खपली गहूच खा.